जनसामान्यांचा निर्भीड, निपक्ष, बुलंद आवाज, Janta thanedar news.
नमस्कार, मी रामा लोखंडे. जनता ठाणेदार न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत.
आज माघ पौर्णिमा आणि प्रति जेजुरी समजल्या जाणाऱ्या श्री खंडोबा देवस्थान देवगड आणि या यात्रेचा शुभारंभ अतिशय उत्साहात या ठिकाणी झालेला आहे. या ठिकाणी मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी महापूजा संपन्न झालेली आहे आणि भाविकांची गर्दी देखील अतिशय मोठ्या प्रमाणावर होत आहेत. खरं म्हणजे या ठिकाणी हिवरगाव पावसा येथील खंडोबा देवस्थान असेल, ग्रामपंचायत हिवरगाव पावसा असेल, यात्रा कमिटी असेल, या सर्व स्वयंसेवकांच्या वतीनं एक अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. खरं म्हणजे या ठिकाणी पाण्याची व्यवस्था असेल, रस्त्यांची व्यवस्था असेल, पार्किंगची व्यवस्था असेल, अशा सर्व व्यवस्था स्वयंसेवकांच्या मार्फत या ठिकाणी केलेल्या आहेत. मी भाविकांना एवढंच आवाहन करेल की आपण शांततेत या ठिकाणी दर्शन घ्यायचं आहे. आपण सर्वांनी या देवाच्या खंडोबारायाच्या या कार्यक्रमात सर्वांनी सहभागी व्हायचं आहे. आज बरोबर संध्याकाळी 9 वाजता या ठिकाणी कोमलताई पाटोळे यांचा जागरण गोंधळाचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. उद्या देखील आपला कार्यक्रम नियमितपणे चालेल. उद्या 3 ते 5 या वेळात हगाम्याचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहेत. या ठिकाणी देवस्थानच्या वतीनं देवगड गदा, ट्रॉफी असे विविध बक्षिसं पैलवानांना ठेवण्यात आलेले आहेत. आणि त्यानंतर 9 ते 12 कैलासवासी पांडुरंग मुळे मांजरवाडीकर यांचा लोकनाट्य तमाशा मंडळाचा मोफत कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. आणि 26 तारखेला तमाशाची हजेरी या ठिकाणी संपन्न होणार आहे. तरी मी भाविकांना नम्रतेचं आवाहन करतो की आपण या ठिकाणी देवस्थानला सहकार्य करावं, आपण आपली देणगी मदत देवस्थानला करावी व आलेल्या सर्व भाविकांचं श्री खंडोबा देवस्थान, ग्रामपंचायत व यात्रा कमिटीच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो आणि थांबतो.
या ठिकाणी दरवर्षाप्रमाणे याही वर्षी अतिशय आनंदामध्ये देवगड देवस्थान ट्रस्ट हिवरगाव पावसा हा यात्रा उत्सव या ठिकाणी पार पडत आहे. या यात्रा कमिटीचे अध्यक्ष आदरणीय माजी सरपंच आदरणीय मच्छिंद्र विश्वनाथ गडाख यांच्या नेतृत्वाखाली अगदी 100 स्वयंसेवक या ठिकाणी काम बघत आहे आणि भाविकाची गैरसोय होऊ नये म्हणून देवगड देवस्थाननी अतिशय चांगल्या प्रकारे दखल घेतलेली आहे. हा संपूर्ण जो परिसर आहे हा CCTV कॅमेऱ्यामध्ये इथे या ठिकाणी लाईव्ह दिसणार आहे आणि आलेल्या सर्व मल्हार भक्तांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. या ठिकाणी अश्वप्रदानाला आता सुरुवात होत आहे. खूप असे 1 कोटीपर्यंत घोडा या ठिकाणी आलेला आहे आणि महाराष्ट्रातला सर्वात उंच घोडा आकर्षण म्हणून या ठिकाणी या देवगड यात्रेसाठी आलेला आहे. सकाळच्या क्षेत्रामध्ये शिर्डी मतदारसंघातील लोकप्रिय खासदार आदरणीय सदाशिवजी लोखंडे साहेब यांनी देखील या ठिकाणी भेट दिली आहे. रणजित दादा देशमुख असतील, त्याच्यानंतर ध्येय अकॅडमीचे मुले, असे अतिशय सुंदर असं यात्रेचं नियोजन यात्रा कमिटीच्या अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली तसेच ट्रस्टच्या वतीने झालेलं आहे. मी येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. जय मल्हार, जय शिवराय.